जगावेगळी गोष्ट केली नाही आहे. चंद्रावर जाऊन तर तिने नेल आर्ट केलेलं नाही आहे की कॉपी. हे पिल्लू जे आहे ते जरा जास्त एक्सायटेड आहे, कारण त्याच्या आवडत्या व्यक्तीपैकी एक. हे ठीक आहे. Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी चहापासून व्हिडिओची सुरुवात केली आणि आज खरं सांगू अजिबात उठायची इच्छा नव्हती. एक रिझन म्हणजे रियांशची शाळा आज साडे अकरा वाजेपर्यंतच आहे आणि असं वाटलं मला की जाऊ दे, काय त्याला पण पाठवायचं आणि मी पण उठायचं, कारण थंडी एवढी आहे आणि स्वेटर घातल्याशिवाय असं वाटतं की नाही कामच होणार नाही. तशी सकाळची वेळ खूप पटापट जाते, पण म्हटलं नाही आत्ता आपण एक तासासाठी झोपेचा विचार केला तर नंतर आपले जे तास आहेत किंवा आपली जी कामं आहेत ती पण होणार नाही, कारण रियांश घरी असला की मग जी कामं मला करायची असतात ती पण होत नाही. म्हटलं नको, आपलं सकाळी उठणं पण होईल आणि आपली रेग्युलर कामं पण होईल. तशीही आज मला जास्त cleaning करायची आहे आणि घरी ना खूप दिवसानंतर कोणीतरी येणार आहे. आता cleaning मी त्याच्यासाठी नाही करत आहे, पण तरीसुद्धा आपल्याला वाटतं ना की घरात कोणी येत असेल तर आपलं घर जरा व्यवस्थित असलं पाहिजे. त्यानंतर माझी काही cleaning होणार नाही आहे, म्हणून म्हटलं की चला नवीन वर्षाच्या आधीची पण cleaning होऊन जाईल आणि घरात कोणी येतं तर आपलं घर नीटनेटकं दिसलं पाहिजे. तसं तर मला कोणी जज करणारं नाही आहे की हे असं का, इथे धूळ का आहे, हे असं का ठेवलं. तर कोण येणार आहे यावरून तुम्हाला अंदाजा आला असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. सो थोडीशी cleaning करते, म्हणजे सोफा cleaning म्हणा किंवा बाहेरचा एंट्रन्स आहे तो खूप दिवस झाले क्लीन झालेला नाही आहे. ॲक्च्युली काय झालं, ती प्रेशर बॉटल आहे ना ती रियांशनी तोडली, तेव्हापासनं ते जे आर्टिफिशियल लावलेले आहेत ना, फुलं झाडच म्हणते मी त्याला, ते काही वॉशच झालेले नाही आहे. पण आज मी थोडंसं ओल्या कपड्याने ते पुसून घेते आणि बेड बॅग वगैरे बेडशीट वगैरे सगळं चेंज करून घेते. सो चला मग इथूनच आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हे आर्टिफिशियल डेकोर किंवा फुलं पानं जे काही आहेत ते दिसायला जेवढे सुंदर दिसतात ना तेवढेच ते मेंटेन पण करावे लागतात आणि बाहेर असल्यामुळे त्याच्यावर धूळ पण जास्त बसते. आता ती स्प्रे बॉटल नाही आहे त्यामुळे मला ओला कापड करावा लागला आणि एक एक करत करत असं मी सगळं पुसून काढलं. खरं तर ते पूर्ण पुसल्याच गेलं नाही आहे, पण मेन एंट्रन्स आहे, कुणीही आत यायचं म्हटलं की सगळं पहिले जे लक्ष आहे ते तिथेच जातं आणि ॲक्च्युली धूळ असो किंवा नसो पण सगळ्यांना ते आवडतंच. आता खरं तर सोफा कवर काढूनच घ्यायचं होतं वॉश करण्यासाठी, पण म्हटलं नको, आपण पुढच्या वर्षी सोफा कवर काढूया, म्हणजे जरा नवेपणही दिसेल. आणि आता घरात चार माणसं एक्स्ट्रा असली ना की बाल्कनीमध्ये जाणं होईल, मग तेच पाय सोफ्यावर येतात आणि तो आणखी घाण होऊन जातो. आता धुवायचंच आहे तर आणखी आठ दिवस पंधरा दिवस ठेवते आणि त्यानंतर मग वॉश करून घेईल. आत्ता फक्त मी तो ब्रशनी क्लीन करून घेतला. आता हे कवर असं आहे की टक करायला थोडंसं डिफिकल्ट आहे, पण बघा टाईट केल्यानंतर टक केल्यानंतर सोफा एकदम मस्त दिसतोय. बाकीचंही हे जे खालचं कालीन आहे ते मला क्लीन करून घ्यायचं आहे, ते सुद्धा झटकून घेतलं. दोन्ही बेडरूममधल्या बेडशीट पण चेंज करायच्या होत्या आणि बेडशीट चेंज करायच्या आधी हे माझं मॅन्डेटरी काम असतं, बेड बॅग cleaning. दोन्हीही मी क्लीन करून घेते. आणि हा ब्रश आहे ना सोफा cleaning साठी, असं बेड बॅग cleaning साठी खूप उपयोगाचा आहे, म्हणजे सगळी धूळ त्याची निघून जाते. चला आता पटकन हे काम करून घेते. आता ही बेडशीट कितीही जुनी असली ना तरी मला तीच जास्त आवडते, कारण मागच्या ज्या पेंटिंग्स आहेत त्याच्याशी ती मॅच करते आणि बेडरूमचा लुकच बदलल्यासारखा वाटतो. ती चेंज केली आणि धूळ बघा किती आहे, याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट धूळ निघाली होती. आणि मी तुम्हाला एवढंच सजेस्ट करेल की माझ्याकडे जे हे कार्पेट किंवा कालीन आहे ना ते बघा फेदर्सवाला आहे, तर असं न घेता जे नॉर्मल प्लेन येतं ना तसं घ्या. थोडं दिसायला नॉर्मल दिसेल पण याच्यावर खूप जास्त धूळ आणि कचरा पडतो. त्यानंतर मस्त आंघोळ केली आणि जास्वंदाला एक मोठं असं फूल आलं होतं ते पण काढून घेतलं बाप्पासाठी. आणि आत्ता ज्याची मी वाट बघत होते ना एक्झोरा, ज्याला की बऱ्याचशा अशा कळ्या आल्या होत्या, बघा सगळ्या उमलल्या आहेत, काही अजून उमलायच्या पण आहे आणि किती मस्त दिसतंय, म्हणजे पानं कमी आणि फुलंच जास्त आहे. तसंच हे डायफन. पूजा झाली आहे आणि ब्रेकफास्ट मी आधीच बनवून ठेवला होता, कारण मला माहिती होतं की नंतर मला वेळ मिळणार नाही आणि खूप उशीर होईल. तर उशीर तर झालाच आहे, सकाळी साडेसहा वाजता उठते तरी पण एवढा उशीर होतो. ॲक्च्युली सकाळची जी वेळ आहे ना ती थोडीशी आरामात जाते, म्हणजे चहा घेईपर्यंत, थोडी आवराआवर करेपर्यंत आणि आंघोळीनंतर खरी ॲक्च्युली कामांची सुरुवात होते. तर पूजा झाली आहे, ब्रेकफास्ट पण झाला आहे आणि आता खूप तामझाम मला स्वयंपाकामध्ये नाही करायचं आहे. डाळ भात मी नाही बनवणार आहे आणि भाज्या आहेत, जसं की कालच भाज्या आणल्या, त्यामधल्या बघा मिरच्या आता फक्त धुवून ठेवते, म्हणजे आज दिवसभरात त्या सुकून जातील. आणि पटकन बनणारी भाजी म्हणजे मटकी किंवा मोड. बघा दोन्ही याला मस्त हे आलेले आहेत, काय म्हणतात त्याला, मोड आलेले आहेत. तर मटकी बनवू की मोठ बनवू समजत नाही, दोन्ही मस्त झाले आहेत आणि ही पटकन भाजी बनेल. सो ही भाजी आणि भाकरी किंवा चपात्या बनवायच्या असेल तर मी त्या थोड्या वेळाने बनवते, कारण आणखी पण माझी कामं राहिली आहेत आणि एका विषयावर मला बोलायचं आहे. तर विचार करते की बोलू की नको, पण दोन दिवसापासून ते डोक्यातनं जात नाही आहे. सो माहिती नाही बोलणार पुढे की नाही बोलणार, पण माझ्या डोक्यात एक गोष्ट आहे, जर वाटलं मला तर मी याबद्दल नक्कीच बोलते.
घरी कोणी येणार म्हटल्यानंतर थोडी का असेना पण घराची आवराआवर आपण करतच असतो, थोडी cleaning करतच असतो. बेडशीट तर मी सगळ्या वॉश करूनच घेतल्या, सोबत मला कपडेही धुवायचे होते ते पण धुवून घेतले. आणि हे बघा आमचं कार्टून, म्हणजे हे जे कार्डबोर्ड आहे ना ते ॲक्च्युली मी माझ्या कामासाठी कट करून ठेवले होते. विचार केला होता की मला त्यावर काहीतरी आर्ट करता येईल, पण त्याच्यासाठी ते यूजच झाले नाही. रियांश एक वाजता आला असेल आणि एक वाजतापासनं फक्त काय झालं, आंघोळ आणि जेवण हे दोन काम महत्त्वाचे झाले. आणि तेव्हापासनं त्याचा टाइमपास तर चालूच आहे, पण त्याच्यासोबत माझा टाइमपास कसा होतो माहीत नाही, कारण तो त्याच्यामध्ये एवढा बिझी करून ठेवतो ना, फक्त फक्त हां टाइमपास करायला आवडते.
अरे मला टाइमपास करायला आवडते.
आणि त्यात जास्तीची पण खूप कामं असतात, जसं की आत्ता मी दाखवलं ते बोर्डला मारणं.
अरे कारण
ॲक्च्युली ते कार्डबोर्ड कटिंग्स आहेत ना, मी किती दिवसाचे करून ठेवले, शेवटी ते असे काय म्हणतात रियांशाला, पंचिंग काय म्हणतात, बॉक्स पंचिंग, ते पंचिंग बोर्ड शेवटी ते कामात आलं त्याच्या.
हा, पंचिंग बॉक्स नाही, पंचिंग बॅग.
आणि आता कसं चार वाजलेत आणि आत्ता मला वाटतंय की थोडंसं झोपावं, पण हे कार्टून काही मला झोपू देत नाही. करंट लागला. रियांश प्लीज, खरंच मला झोपायचं आहे. आणि उद्या ना जे येणार आहेत पाहुणे म्हणू काय म्हणू, तर त्याच्यासाठी मी तर एक्सायटेड आहेत, पण माझ्यापेक्षा हे पिल्लू जे आहे ते जरा जास्त एक्सायटेड आहे, कारण त्याच्या आवडत्या व्यक्तीपैकी एक व्यक्ती येणार आहे. सो त्याच्यासाठी तो खूप एक्सायटेड आहे. आणि त्याला असं वाटतंय की उद्या उद्या रियांशची पी टी एम आहे, तर बहुतेक रियांश आणि अश्विन दोघंच जण जातील, मी एक घरी पाहिजे, ते येत ये म्हणजे ते येतील तर कोणीतरी घरं पाहिजे घरी पाहिजे. त्याला उद्या जायचं नाही आहे, कारण त्याला welcome करायचं आहे, हा ना. प्लीज दे तिकडे पि पिलो कवर टाकते. रियांश प्लीज यार, तुमचा पण असा टाइमपास होतो का? म्हणजे मुलं घरी नसली की एवढी कामं होतात. प्लीज रियांश,
माझ
अरे फाटून जाईल, ती एकच राहिली आहे फक्त टाकायची ही बघ. बरं ठीक आहे, मला झोपू दे आता, तू कर इथे काही पण. हे असं मस्ती केल्यावर मी कसं झोपणार आहे? बरं, एका विषयावर मला बोलायचं होतं, आता बोलू की नको हा विचार मी याच्यामुळे करते, कारण फक्त माझ्यापुरती किंवा माझ्या फॅमिलीपुरती मर्यादित असलं असतं तर मी कदाचित लवकर बोलले पण असते, पण कोणीतरी एक दुसरा व्यक्ती त्यात इन्व्हॉल्व आहे म्हणून माझं असं होतं की बोलू की नको बोलू. पण नंतर स्वतःच्या मनाला <laughs> एवढंच सांगितलं की लोकं चुकीचं बोलताना एखाद्या व्यक्तीचं नाव घ्यायला किंवा अजिबात घाबरत नाही, तर मला काहीतरी चांगलं बोलायचं आहे, पॉझिटिव्ह बोलायचं आहे, तर मी एवढा विचार का करते. तर झालं असं की काही दिवसांपूर्वी, I think तीन चार दिवस झाले असतील, जास्त नाही, मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, अगदी नॉर्मल होता, routine vlog. त्यात फक्त मी हे शेअर केलं होतं की मला ना छान असं नेल आर्ट करायचं आहे, जे रेग्युलर बघतात त्यांना माहिती असेल. आणि मी त्यात एवढं बोलली होती की मी बाकीच्यांना बघते, त्यांनी पण नेल आर्ट केलेलं आहे, सो मलाही वाटतं की नेल आर्ट करावं. फक्त प्रश्न एवढाच आहे की मी कधी केलं नाही आहे, त्यामुळे मला माहिती नाही की ते ॲड म्हणजे मेंटेन करता येतात किंवा स्वयंपाक करताना म्हणजे अडचण होते का किंवा काही फसतं का. ते झालं. त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळी मला आत्ताही मला कसं तरी होतं आहे, मला एक कमेंट आली आणि ऑलरेडी ना साडे अकरा वाजले असतील. अश्विनचं आधीच चाललं होतं की लाईट बंद कर, लाईट बंद कर, झोप आता, बस झालं. पण शेवटच्या वेळी नाही का स्क्रोलिंग करत करत एक शेवटची सवय असते की चला बघूया आज किती सबस्क्रायबर आहेत आणि काही एक्स्ट्रा कमेंट आल्या आहेत का रिप्लाय देण्यासाठी. तर तेव्हा मला ती कमेंट दिसली आणि ती कमेंट माझ्या डोक्यातून जातच नाही आहे. तर कमेंट अशी होती की खूप घाण कमेंट आहे पहिले तर, त्यामुळे मी काही शब्द नाही सांगत, पण मला म्हणजे एक्झॅक्ट ते लिहिलेलं आहे ना ते मी सगळं तुमच्याशी सांगते. फक्त चुकी एवढी झाली माझी की साडे अकरा वाजले होते ऑलरेडी, बंद कर बंद कर सगळं चालू होतं. तर त्यावेळी मला तर कमेंटला रिप्लाय करायला अजिबात म्हणजे सुचलंच नाही. असं वाटलं की सकाळी आपण छान शांततेत रिप्लाय करूया आणि स्क्रीनशॉट घ्यायला पण माझ्या डोक्यात आलं नाही, कारण वाचल्यानंतर म्हणजे थोडंसं डोळ्यात पाणी आल्यासारखंच झालं आणि त्यातच मी म्हणजे हरवून गेले. बऱ्याच वेळपर्यंत मला झोपही आली नाही. तर कमेंट अशी होती की कमेंट अशी होती की त्या Bhakti ला विचार, धुताना नखात फसते का, तिला आत्तापर्यंत एक्सपिरियन्स आला असेल आणि तुलाही तुझ्या पोराची धुवायची असेल तर ती तुला चांगलं सांगू शकेल. सगळ्या यू सगळ्या यूट्यूबर्स सारख्याच असतात, एकाचं बघून दुसरीला आणि दुसऱ्याचं बघून तिसरीला करायचं असतं. तर तू तिला विचार, तशी तर ती रिप्लाय करत नाही, पण तुला भेटून विचारायचं असेल तर तू तिला विचारू शकते. आणि त्यानंतरचे खूप घाण शब्द यूज केले होते, म्हणजे फक्त या बायकांचं डॅश रात्रीचं दाखवायला राहिलं आहे आणि डॅश धुवायचं दाखवायचं राहिलं आहे. तर अशी ती कमेंट होती, म्हणजे घाण शब्द होते ते मी काढून टाकलेले आहे, तुम्ही ते समजला असाल. आत्ताही मला ना असं ते असं वाटलं की मी तेव्हाच का रिप्लाय दिला नाही, पण मी ब्लॉक केलं नाही आहे. I hope त्या व्यक्तीची परत कमेंट येईल आणि माहिती नाही आता हे सगळं ऐकल्यानंतर येईल की नाही. तर I am shock, म्हणजे <coughs> लोकांची मेंटॅलिटी अशी आहे. आणि सगळ्यात आधी तर एवढा वेळ आहे तुमच्याकडे, एकतर तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओज बघतात, तिने काय केलं, मी काय केलं, मला काय करायचं आहे. आणि या गोष्टीवरून मला असं जाणवलं की तिच्याबद्दल तर तिची जळफळाट आहेच, पण मी तिचं काहीतरी बघून करतीये. खरं तर मी तिचं बघून केलेलं नव्हतं, मला माहिती पण नव्हतं की तिने काय नेल आर्ट केलेलं आहे. व्हिडिओज बघतो आपण, पण एकदम रेग्युलर व्हिडिओज नाही बघत. आणि मी तिचा <clears throat> तो निगेटिव्ह कमेंटवाला व्हिडिओ बघितलेला होता, त्यात मला कळलं की हां, तिला पण त्या नखांबद्दल किंवा <clears throat> तिच्या मुलीबद्दल अशा घाण कमेंट आलेल्या होत्या आणि खूप छान उत्तर तिने दिलं होतं. कधी कधी मी तिचे व्हिडिओज बघत असते.
सो त्या कमेंटमधून मला असं कळलं की <clears throat> या बाईने तिला कधीतरी रिप्लाय केला, सॉरी कधीतरी कमेंट केली असेल आणि त्याचा रिप्लाय भक्तीने दिला नसेल, म्हणून जळफळाट आहे की ती काहीतरी चांगलं करते. आणि मला नाही वाटत की एखादी व्यक्ती काहीतरी चांगलं करत असेल. मीच हे कितीदा सांगत असते की जर आपल्याला एखाद्याची चांगली गोष्ट आवडत असेल तर ती कॉपी करायला काहीच हरकत नाही आहे. समोरच्याला ॲप्रिशिएट करायचं आणि ते आपल्यालाही येतं का करून बघायचं. मी कितीदा हे केलं आहे आणि मी तुम्हालाही सांगत असते. सो नाही केलं आहे मी तिचं बघून, पण तरीही एक एका पॉईंटला मी मान्यही करते की चला तिचं बघून मला सुद्धा नेल आर्ट करायची इच्छा झाली तर त्यात चुकीचं काय आहे, म्हणजे त्यांनी तिचं काही नुकसान होणार नाही आहे किंवा माझाही काही फायदा नाही आहे. आणि मला नाही वाटत की तिलाही काही ऑब्जेक्शन असेल. इवन नखांचं सोडा, आणखी एखादी गोष्ट जर ती काहीतरी चांगलं करत असेल, ती नाही कुठलीही ब्लॉगर किंवा कुठलीही व्यक्ती, तर तिचं मी कॉपी केलं तर त्या व्यक्तीला जर काही ऑब्जे ऑब्जेक्शन नाही आहे तर तुम्ही कोण आहात आणि एवढा जळफळाट का, म्हणजे एवढे घाण शब्द का? आता फक्त रिप्लाय दिला नाही म्हणून की तुम्हाला हे सगळं करता येत नाही आहे म्हणून एवढं सगळं फ्रस्ट्रेशन, एवढं घाण फ्रस्ट्रेशन निघतंय. आणि रिप्लायचं असं आहे की मी पण भक्तीला मेसेज केला आहे, मला सुद्धा रिप्लाय नाही आला. एका वेळेला मला वाटलंही की मी फक्त काहीतरी हेल्प मागितली होती, पण it's okay. दुसऱ्या पॉईंटला मी हा पण विचार करते की ती एका लेवलला आहे, जेव्हा तिच्याकडे असे मेसेजेस येतात तेव्हा कधी कधी इग्नोर, म्हणजे कधी कधी नाही राहत लक्ष, कारण आपण आपल्या रुटीनमध्ये एवढं बिझी असतो. सगळ्यात पहिलं तर हे सगळं करणं शक्य नाही आहे, जरी वाटत असलं तरी एका लहान मुलीसोबत किंवा कोणालाही रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करणं, हे सगळं मॅनेज करणं, आपलं घर सांभाळून नाही आहे तेवढं सोपं. आणि आता जेव्हा आपल्याला एखादी डी एम कमेंट काहीही येते किंवा कुणीतरी आपल्याला भेटायचं बोलायचं बघत असतो तेव्हा आपण आपल्या बरोबरीचं आहे का किंवा कितपत आहे हे सगळं चेक करतो. सो मी ते कन्सिडर केलं होतं आणि माझ्या एवढ्या एक्सपेक्टेशनही नव्हत्या. झालं आता तिचं कॉपी केलं का किंवा तिला भेटून विचारायचं किंवा येस मी तिचा फोटो यूज केला, खरं तर मला यूज करायचा नव्हता, पण हाच विचार मी परत केला की लोकांना घाण बोलायचं असेल, ट्रोलिंग करायचं असेल, रोस्टिंग करायचं असेल तर ते बिनधास्त फोटोज यूज करतात, घाण घाण बोलतात. मला तर इथे चांगलं पॉझिटिव्ह बोलायचं आहे सर. तर मी I don't think की तिला काही ऑब्जेक्शन असेल. आता हा व्हिडिओ तिच्यापर्यंत चुकूनही पोहोचणार नाही, पण जर चुकून पोहोचला तुमच्या थ्रू किंवा कदाचित गेला तर त्यासाठी सगळ्यात आधी तर मी सॉरी म्हणेल की हो मी तुझा फोटो यूज केला आणि फक्त तुझं नाव माझ्या कमेंट बॉक्समध्ये आलं म्हणून, नाहीतर मी आधीच म्हटलं की तिचा काहीच संबंध नव्हता. तिने नेल आर्ट केलं आहे म्हणजे काही खूप जगावेगळी गोष्ट केली नाही आहे, चंद्रावर जाऊन तर तिने नेल आर्ट केलेलं नाही आहे की कॉपी करायला जनरल आहे, म्हणजे या लोकांनी कधी ते बघितलंच नसेल किंवा त्यांना करताच येणार नाही कधी ह्या गोष्टी, म्हणून हे सगळं. तर काय माहिती का, पण म्हणजे बोलू की नको असं झालं होतं. एकतर तिचं नाव घ्यायचं होतं आणि मला रिप्लायचं किंवा विचारायचं असेल, भेटून विचारायचं असेल तर मला नक्कीच आवडेल भक्तीला भेटायला, भेटून विचारायला तुझ्या नेल आर्टबद्दल. आणि जर तुला काही ऑब्जेक्शन असेल तर प्लीज मला तसं कमेंट कर, मी फोटो काढून टाकेल आणि मी जे काही बोलली आहे जर त्याचंही तुला वाईट वाटलं तर त्यासाठी मी सॉरी पण बोलते आधीच. आणि आणखी एक गोष्ट मला चांगली बोलायची आहे तिच्याबद्दल. बघा, तिच्याबद्दलच नाही, जे कोणी व्लॉगर आहेत किंवा स्पेशली ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांचं नाव ऑलरेडी डिफिकल्ट काम होऊन जातं, कारण मुलांचे टँट्रम्स असतात, त्यांच्या अकॉर्डिंग आपल्याला आपलं काम करावं लागतं, खूप डिफिकल्टीज येतात. पण तरीसुद्धा त्यातून एका लेवलला आपण गेलो आहे, आपण काहीतरी चांगलं करतो आहे, थोडी आपली स्वतःची लाईफ जगतो आहे, चार पैसे कमवता आहे, आपल्या नवऱ्याला मदत करतो आहे, यापेक्षा आणखी मोठी गोष्ट काय होऊ शकते. सो म्हणजे मला तरी आवडतात तिचे व्हिडिओ खूप, असं मी नाही बघत पण छान असतात. आता शेवटी फक्त एवढंच म्हणेल की आपल्याला जर एखाद्याची व्हिडिओज नाही आवडत किंवा एखाद्या व्यक्ती नाही आव आवडत तर सरळ इग्नोर करायचं. म्हणजे एखाद्याला घाण बोलून घाण कमेंट करून ना काही उपयोग नसतो, कारण ती मेंटॅलिटी आपल्या स्वतःची कशी आहे ना आपल्याला माहिती असतं आणि आपण कसे व्यक्ती आहोत ना हे तर त्या कमेंटमधून दिसतंच, पण आपल्यालासुद्धा माहिती असतं की कुठे आपण चुकतो, कुठे घाण बोलतोय, आपल्या मनात काय कपट चालू आहे कि किंवा आपण कशा टाईपचा विचार करतोय. आपल्यापेक्षा आपण स्वतःला म्हणजे आपल्या स्वतःपेक्षा आपल्याला कोणीच ओळखत नाही. सो आपण कसे व्यक्ती आहोत ना हे तुम्ही कमेंटमधून तर दाखवताच, पण खरंच अशा लोकांची मेंटॅलिटी अगदी खालच्या पातळीची असते. दुसऱ्यांनी केलेलं त्यांना बघवत नाही आणि स्वतः काही करता येत नाही, म्हणून हे सगळं फ्रस्ट्रेशन निघतं. असं हे सगळं मला बोलायचं होतं. आजचं रुटीन तर मी तुमच्याशी शेअर केलंच, पण हे सारखं माझ्या डोक्यात चालू होतं आणि उद्या माझी लोकं येणार आहेत माझ्याकडे, मग म्हटलं की आपल्या डोक्यात तेच तेच विचार नको आहेत, आज बोलूनच टाकूया. खूप खूप विचार केला की फोटो यूज करू का किंवा नाव यूज करू का, कारण कधी असं केलं नाही आहे. सो मनात ते पण होतं की कदाचित तिच्यापर्यंत गेलं आणि तिला वाईट वाटलं तर, तर त्यासाठी तर मी आधीच सॉरी बोलले आहे. आणि आणि हो, महत्त्वाचं तर राहूनच गेलं रिप्लाय देणं. आता कमेंट डिलीट झाली नसती तर मी तुमच्याशीही शेअर केली असती आणि रिप्लाय पण दिला असता, पण थोडीशी लाज वाटली असेल म्हणून ती कमेंट डिलीट झाली. I hope तुमची कमेंट परत येईल या व्हिडिओसाठी किंवा आणखी कुठल्या व्हिडिओसाठी. तर रिप्लाय असा आहे की आता माझ्या पोराची पोराची मी धुते की नाही धुवत तो माझा पर्सनल प्रश्न आहे, आणि धुताना फसते की नाही फसत हे तर मला माहिती नाही, पण जर तुम्हाला बोटं घालायची सवय असेल ना तर नक्कीच फसेल, ट्राय करून बघा. हा माझा घाण शब्दात रिप्लाय आहे आणि I hope त्या लेडीजपर्यंत हा नक्की पोहोचेल, कारण एवढी व्हिडिओज बघायची सवय असते ना तर त्यांची सवय ती तुटत नाही. घाण बोलायचं आणि व्हिडिओज पण बघायचे, ही अशा लोकांची मेंटॅलिटी असते. आणखी एक सांगते की तुम्ही माझे व्हिडिओज बघता तर माझ्याबद्दल किंवा माझ्या फॅमिलीबद्दल बोलत जा, उगाचच कोणा तिसऱ्या व्लॉगरचं नाव घेऊन आणि तेही असं घाण कमेंट तर अजिबातच करू नका. माझे व्हिडिओ आवडत नसतील तर प्लीज नका बघू. माझे कमी सबस्क्रायबर आहेत, कमी व्ह्यूज येतात, पण जे काही येतात त्यात मी खुश आहे. सो एवढं मला बोलायचं होतं. उद्यापासून माझी माणसं येणार आहे तर मला ही निगेटिव्हिटी नको होती, म्हणून आज मी सगळं तुमच्याशी बोलले. आणि I hope म्हणजे मला वाटतं की व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, कारण एक एक करत आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता दुसऱ्या ब्लॉगरचं नाव मलाही घ्यायचं नसतं, पण ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये आलं म्हणून मला नाईलाजाने घ्यावं लागलं. असो, चला मग आता व्हिडिओला मी इथेच एंड करते. आता मला स्वयंपाक करायचा आहे, थोडंसं सामान पण आणायचं आहे. उद्यासाठी Preparation करता करता अखेर शेवटचा दिवस आला. तर चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.